आज आनंदी आनंद. किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद.
SSC batch 2002 स्नेहसंमेलन. शाळेतील मस्ती, एकत्रित केलेला अभ्यास, शिक्षकांचे विद्यार्थ्यांवरील वचक, शाळेतील क्रीडा स्पर्धा, शिक्षकांनी दिलेली शिक्षा व चांगले संस्कार, सांस्कृतिक कार्यक्रमाची धून अशा विविध विषयांवर माजी विद्यार्थ्यांनी गप्पा करून जुन्या आठवणींना उजाळा दिला. या गप्पांच्या ओघात आपण सर्वजण एवढे मोठे झालो आहोत हे विसरून गेले होते. मालेगाव तालुक्यातील निमगाव येथील टिकेआरएच विद्यालयातच शिकलेल्या इयत्ता 10वीची बॅच 2002 च्या माजी विद्यार्थी स्नेह मेळाव्याचे विद्यालयात आयोजन करण्यात आले होते. टिकेआरएच विद्यालयातील शिक्षण घेतलेले अनेक विद्यार्थी आज राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, कृषी, औद्योगिक क्षेत्रात काम करत असून त्यांनी आपला कामाचा वेगळा ठसा उमटवला आहे. 27 एप्रिल 2025 रोजी सकाळी 10 वाजता माजी विद्यार्थी एकत्र आल्यावर सर्व गुरुजनांचे गुलाबपुष्प देऊन स्वागत करण्यात आले. प्रत्येकाच्या डोक्यावर फेटा बांधण्यात आला. सर्व विद्यार्थिनी व विद्यार्थी मित्रांनी प्रथम शिक्षकांना वंदन करून पुष्पगुच्छ दिले. कार्यक्रमाची सुरुवात शालेय परिपाठाने करण्यात आली. परिपाठ झाल्यानंतर प्रत्येकजण आपापल्या रांगेत वर्गात जाऊन बसले. प्रत्येकाने आपला स्वतःचा परिचय दिला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सेवानिवृत्त शिक्षक श्री MB Aynor sir होते. प्रमुख पाहुणे टिकेआरएच विद्यालयाचे माजी सेवानिवृत्त प्राचार्य SS Kadam, Shri DN Jadhav, माजी प्राचार्य व NCC अधिकारी NM Mandavade, मुख्याध्यापक श्री SN Pawar, Shri RB Sonawane व उपशिक्षक म्हणून हजर होते. शाळेतील माजी विद्यार्थ्यांच्या हस्ते सर्व सेवानिवृत्त शिक्षकांना शाल व श्रीफळ, पुष्पगुच्छ व भगवद्गीता देऊन सत्कार करण्यात आला व यथोचित असा सन्मान करण्यात आला. त्यानंतर प्रत्येक विद्यार्थ्याने आपला स्वतःचा परिचय दिला. त्यानंतर सेवानिवृत्त शिक्षकांनी स्वतःचे मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री NB Aynor sir यांनी अध्यक्षीय भाषण केले. त्यानंतर खूप गप्पा गोष्टी व जुन्या आठवणींना उजाळा देत शाळेचे आधीचे दिवस आठवले.
हा मेळावा व स्नेहसंमेलन आयोजित करण्यासाठी पुढाकार घेतलेल्या सर्व मित्रांनी सहकार्य केले व मेळावा यशस्वी केला. मेळाव्यासाठी संभाजीनगर, पुणे, नाशिक, धुळे, मालेगाव आणि खास करून निमगाव परिसरातील गावांमधील सर्व मित्र उपस्थित राहिले. त्यानंतर राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. कार्यक्रमाला विशेष सहकार्य प्रशांत डेकोरेशन अँड मंडप केटरर्स, निमगाव यांनी केले.
आहे. मला
मी ज्योती रवींद्र गवळी, पुराश्रमीची ज्योती नारायण गवळी. आम्ही 2002 ते 2002 1 ते 2 सालच्या विद्यार्थिनी आहोत. विद्यार्थी आम्ही सर्व गेट स्नेहसमेच्या कार्यक्रमानिमित्ताने आम्ही सगळे एकत्र उपस्थित झालो आहोत. त्यानिमित्ताने खूप जुन्या आठवणींना उजाळा मिळाला. सध्या आम्ही खूप आनंदाचे क्षण खूप चांगले एन्जॉय केले. आमचे.